एरिया आणि नाव काय?
अष्टविनायक सिटी.
अष्टविनायक सिटी.
बालाजी विश्व.
नाही, तुमचं नाव?
शंकर नेताजी कोहाळे.
शंकर नेताजी कोहाळे, अष्टविनायक सिटी, कुठलं? बालाजीनगर.
बालाजीनगर.
बालाजीनगर, फुरसुंगी. इथं आपण आज पॉईंट बघायला आलो. तर आपली जेवढ्या काही टेक्निक आहेत आज आपण इथं आजमावून पाहिजे. चालू करतोय, बंद करू नका. हा 1000 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे आणि पॉईंट इथे येतोय. इथं पॉईंट येत आहे. तर तुमच्या एरियात येत आहे ना? तर हा एवढाच प्लॉट आहे, 1000 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. छोट्याशा एरियामध्ये इथं म्हणजे आधीच हात फिरवून इथं पॉईंट दाखवलेलं, परंतु मी जसं नेहमी म्हणतो की पूर्ण प्लॉटला फेरी मारल्याशिवाय मी त्या सेंटर पॉईंटला जात नाही. फिरवून हा पॉईंट इथं आणून सोडतोय. तर हा आहे PK dowsing L rod. हे या क्षेत्रातलं रामबाण इलाज आहे. यांनी जर दाखवलं कदाचित हा अर्धा इंचच आहे, त्यामुळे अर्धा इंच पाणी तरी फिक्स होईल, पण लाईनी दाखवलं पाहिजे त्याने, हे मात्र खरं आहे. एक लाईन तर दाखवली, अर्धा कन्फर्म आहे.
तर अर्धा दोन लाईन आहेत अर्धा इंचाच्या. पाऊनही चेक करतोय मी, पाहूया दाखवतोय का. पाऊनचा तर रिस्पॉन्स नाही. एक लाईनचं पाणी बऱ्यापैकी वाहणारच आहे आणि एक लाईनचं पाणी कळणार नाही, असे दोन लाईनचं पॉईंट आहे. कोरडी कोरडी आहे.
कोरडी.
ही चालू आहे, कमीत कमी अर्धा, म्हणजे तिथून चालू. तर म्हणजे हे दोन चालू लाईनचं क्रॉस आहे, एक ड्राय. ती ड्राय म्हणजे सुद्धा 1500 लिटर पाणी काढण्याचे चान्सेस असतात. तर आता हा पॉईंट इथं आपण फिक्स केला आहे. CPVC अर्धाचा पण वापरला, पावनाचा पण वापरला. पावनाची एक लाईन आहे अशी उभी आणि एक अर्धाची लाईन आहे, म्हणजे 1.5 इंच पाणी तरी इथं मिळायला काय हरकत नाही. फक्त विषय इथे येतो खोलीचा, तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण या एरियामध्ये म्हणजे माझ्या पूर्ण फुरसुंगी पट्ट्यात असं आहे की 300 फुटापर्यंत जवळजवळ घरं असल्यामुळं पाणी लईच कमी मिळतं किंवा दिसत नाही. तर या ठिकाणी पण ते चान्सेस राहू शकतात. तर आपण हा कमीत कमी 1.5 इंच तरी पाणी निघायला काय हरकत नाही असा पॉईंट आहे. पण माझा डाऊट आहे की बारीक लाईन ही तर नेहमी वरच लागते, त्यामुळे एक लाईन अशी आहे जी एकदमच बारीक आहे किंवा आत्ता सध्या ड्राय आहे, ती बघून मी नंतर आता व्हिडिओ पुढं सांगेलच. नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रसन्न भुजलधारा थ्रू. आज आपण आलो आहे फुरसुंगी बालाजीनगर ना, बालाजी विश्वमध्ये. तर माझ्या घरापासून एक 3-4 किलोमीटर अंतरावर आहे. पॉईंट तर चांगला दाखवतो, परंतु मी त्यांना आल्या आल्याच सांगितलं होतं की आपल्या भागामध्ये कमीत बऱ्याच वेळेस 300च्या आत पाणी दिसत नाही. हा माझा 7-8 वर्षाचा अनुभव आहे. तर अनुभवाप्रमाणे कदाचित खोलीवर पण जाईल, कदाचित 150च्या पुढे दिसण्याचे चान्सेस आहेत. कारण नवीन अभ्यासानुसार वर पाणी लागण्याचे चान्सेस फार कमी आहे. लागलं तर बारीक धार लागून जाईल, पण ती कळणार नाही. तर हे 3 लाईनचा पॉईंट आहे. इकडून येणारी 1000 ते 1500 लिटर, इकडून एक येणारी लाईन आहे ती 0.75 इंचाची आहे आणि सरळ एक लाईन आहे ही जवळपास 1 ते 1.25 इंचाची लाईन आहे, ज्यामध्ये त्यांना 100% पाणी वाहताना दिसण्याचे दाट चान्सेस आहे. तर हा पॉईंट कधीपर्यंत? रविवारपर्यंत हा पॉईंट होण्याचे चान्सेस आहे. त्याचा पूर्ण व्हिडिओ नक्की आपण म्हणजे पाणी लागलेल्याचा व्हिडिओ लवकरच टाकू. आत्ता हा पार्ट फर्स्टमध्ये येईल आणि पार्ट सेकंडमध्ये बोरला पाणी लागलेल्याचं येईल, त्यामध्ये तुम्ही दिसला पाहिजे.